स्वप्ने सत्यात उतरविण्यासाठी विद्यार्थी दशेत श्रमिक म्हणून काम करा आणि भावी आयुष्याचे राजे व्हा. डॉक्टर संजय मालपाणी. संगमनेर महाविद्यालयात ‘मी माझ्या महाविद्यालयाचा’ या उपक्रमाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. संगमनेर Yuva Dhyeya स्वप्ने सत्यात उतरविण्यासाठी महाविद्यालयातील पदवीची तीन वर्ष श्रमिक बनून सातत्यपूर्ण मेहनत करा, ध्येयाप्रती एकनिष्ठ रहा. हीच वाटचाल तुमचे आयुष्य घडवेल आणि भावी आयुष्य तुमच्यासाठी भावी यशस्वी आयुष्याचे राजे व्हाल, असा विश्वास शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनी व्यक्त केला. यू जी सी अंतर्गत प्रथम वर्ष पदवीच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित ‘मी माझ्या महाविद्यालयाचा’ या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी विशेष मार्गदर्शनपर व्याख्यानात ते बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर राजेंद्र लड्ढा, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र ताशीलदार, उपक्रम प्रमुख डॉक्टर दिगंबर घोडके उपस्थित होते. डॉक्टर मालपाणी पुढे म्हणाले की, सध्याची तरुणाई सोशल मीडियाच्या प्रचंड आहारी जात आहे. इन्स्टाग्रामच्या रील्सचा क्षणिक आनंद घेत असताना विद्यार्थ्यांचा अतिशय मौल्यवान वेळ वाया जातो. म्हणूनच मोबाईलचा वापर गरजेइतकाच करताना त्यावर मनाचे आणि वेळेचे बंधन घातले पाहिजे. कारण महाविद्यालयाची पदवीची तीन वर्ष ही भावी आयुष्याची दिशा ठरवीत असतात. वाचन संस्कार, योग्य संतुलित आहार, योगा, व्यायाम, श्रमप्रतिष्ठा, गुरुजनांचा आदर, ध्येयनिष्ठा, अभ्यासात सातत्य बाळगून श्रमिक म्हणून मेहनत केल्यास प्रत्येक विद्यार्थी हा भावी आयुष्यामध्ये राजा बनू शकतो, असा संदेश त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना दिला. यावेळी त्यांनी ग्रामीण भागातून आलेल्या आणि कष्टाने भविष्य घडवून जगाच्या कानाकोपऱ्यात महाविद्यालयाचे नाव पोहोचविलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या यशोगाथा सांगितल्या. तुम्ही फक्त उघड्या डोळ्यांनी मोठी स्वप्ने पहा. ती स्वप्ने सत्यात साकारण्यासाठी, तुमच्या सर्व अडचणी दूर करून पंखांना बळ देण्यासाठी आमचे महाविद्यालय, शिक्षण प्रसारक संस्था आणि व्यवस्थापन मंडळ नेहमीच तयार असेल, असा विश्वास त्यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गायकवाड यांनी सर्वप्रथम विद्यार्थ्यातील आणि सर्व प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांचे स्वागत करीत सदर कार्यक्रमाच्या आयोजनामागील भूमिका मांडली. शिक्षण प्रसारक संस्था आणि संगमनेर महाविद्यालय नाविन्याचा ध्यास घेऊन विद्यार्थी विकास केंद्रीभूत मानून चालवित असलेल्या विद्यार्थी केंद्रित उपक्रमांची आणि योजनांची माहिती या प्रसंगी त्यांनी विद्यार्थ्यांना दिली आणि जास्तीत जास्त संख्येने त्याचा लाभ घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर रोशन भगत यांनी तर आभार डॉक्टर दिगंबर घोडके यांनी केले.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाखा निहाय समन्वयक डॉक्टर रुपेंद्र भागडे, प्राध्यापक सुजाता शिरोडे, प्राध्यापक संदीप वडगुले, प्राध्यापक चिन्मय तिवारी, प्राध्यापक सीताराम कवडे आणि सर्व समिती सदस्यांचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमासाठी प्रथम वर्षातील प्रवेशित विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.